हाय गाईज, गुड मॉर्निंग मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही मोरगव्हाण डॅममध्ये, जे की आपल्या भरच्या जवळ रिसोड वाशिमच्या जवळ, तर याच्यात आलेलो आहेत.
हा.
आणि नव्या 6 बोट आहेत मित्रांनो, नव्या, हा एकदम नव्या डाक 6 बोट आहेत.
नव्या डाग.
तर चला बघू नव्या डाक 6 बोट्याला कसं काय मासे आहेत. आणि पुरे बुडाले तर कैची बशीतले वाटे झाले,
कैची पेशी.
हा कैची बशीतले वाटे झाले झालं. आणि हे बघा आजच्या दिवसाची
मन कतला बुटू ना कतला आणि केवढीशी केवढी मोठी गोंज.
मोटर नकातला केवढी मोठी गोंज म्हणा ही बघा गाईज.
बघा.
मित्रांनो, आजच्या दिवसाची पहिली कतला माशी आपण खऱ्यात टाकत आहोत आणि ही टाकली. तर चला बघू किती कतले निघतात.
टाकून बी दिली खरं.
आणि आणखीन एक बॅक टू बॅक दोन दोन कतले होते, पण आपण उचलले नाही वर.
बॅक टू बॅक.
तर चला काय अडचण नाही, तुम्ही सबस्क्राईब करता आणि मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तर चला बघू किती मासे निघतात आपल्याला, किती टाकायचे.
हा. अजून मी कसलाच बोलली ना आता.
चला आणखीन कानू कतलाच बोलणार आहे म्हणून. तर चला पहिला गच्चा टाकू खऱ्याच्या मधात.
हम्म.
चला किती निघतात रे कानू पुऱ्या.
मला वाटते.
चला बघू तिसरी माशी कोणती आहे तिथं.
हा, बरेच निघतात.
चल कोणती आहे कानू तिसरी बोल.
आता मी हे म्हणतो राहू.
कानू बोललाय. चला मी सुपर्णच बोलतो.
आणि भाऊ सुपर्णच बोलत आहे.
आणि हे 100% सक्सेस आणि 100% खरोखर निघलाय, सुपर्णस आलेला आहे.
हा, सुपर्णच आला. आणि जित्ता सुपर्णस आहे, कलर बघा कसा.
कलर व्हाईट झालाय, जिवंत आहे जिवंत, फक्त कलर पांढरा पडाय त्याचा,
कलर पांढरा, कलर पांढरा शिपीट बोलता.
कलर पांढरा. आणि 3 माशा झाल्या. चला चौथी बघू कोणती येते. आणि मिरगा
मिरगल काय झाले ना, मेली.
नाही, जितीच आहे, जितीच आहे मित्रांनो.
जितीच आहे पण नाटक खोल.
आणि आणखीन एक कतला, हे बघा दोन दोन माशा.
अरे बाई कतला.
अरे वा भाई भाई भाई, मजा आला मजा आला,
लय मजा आला.
लय मजा आला म्हणा. बघा कानूला लय मजा आला म्हणा. <laughs> अरे वा वा, खूपच छान. आणि बघा 1.5-2 किलो साईजची मिरगल आहे.
2 किलो आरामशीरच भरती. ही काढून टाकली म्हणजे.
हे बघा तशान तशीच आहे.
बघा मिरगल पांढरी आणि कल्ले लाल भडक.
कल्ले लाल भडक. आणि हे कतला बी चांगला आहे. कानू जास्त हलू नको, नाहीतर नाव आपली अनबॅलन्स होईल.
बर.
हा आणि चौथी माशी ठेवली माग आपण.
हा, चौथी ठेवली आणि ही पाचवी.
चौथी ठेवली, ती पाचवी नंतर ठेवू. चला सहावी माशी बघू. ही सहावी माशी कतला आलाय, नाही चांगलाच आहे,
हा, मेला. चांगलाच आहे पण कसा दिसायला ते बघा.
पांढरा फड आहे, खाली जाळी खाली गेलते गाळाकड, त्याच्यामुळे तसं झालं. हे जिवंत आहे, फक्त पांढरा फड आहे, दिसायला म्हणून पांढरा आहे.
हे बघ जिवंत. हा.
काय काय कल्ल्याचा कलर सुद्धा पांढराच असतंय.
काय काय.
त्यातनं 6 नंबरची टाकली. चला 7 नंबर बघू.
7 नंबरची बघू.
7 नंबर येणार आहे का आता?
हो चला, 7 नंबरच येणार आहे आता. बघू 7 नंबर कोणती येईल. काय वाटतं कानू, कोणती?
मी राहू बोलतो.
चला कानून राहू बोललाय
आणि हे खरे मन भाऊ मिरगल बोलत.
आणि मी मिरगल बोलतो. चला, आणि कानूचं एकदम बरोबर निघले, राहूच आलाय आणि जबरदस्त साईजवाला आलाय,
राहू चालला जबरदस्त.
एकदम जबरदस्त साईज आहे.
तर बघा हे अर्धा तर काढून टाकला मन भाऊनी आणि पुढा बी काढून टाकला.
पुरा बी टाकलाय आणि याची गोंज झाली तर गोंज बी काढावं लागेल नंतर. आणि पुढे एक माशी आहे, कोणती असन?
पुढे मिरगल बोलतो खतला घ्या.
मिरगल, मी मिरगल म्हणतो आणि कतला, त्याच्या पुढे एक असन 100%च.
त्याच्या पुढे आता मी कसलाच बोलतो कारण की एकातला आलाय त्याचा मित्र बी असेल ना पुढे.
हे 8 नंबर टाकू आणि एकदम बरोबर कानूचं जिवंत घातलाय मित्रांनो, जिवंत पण पांढरा, पण पांढरा घातला बघा, जिवंत घातला पण पांढरा आहे.
काय म्हणलं आता? जिवंत घ्या बघ पांढरा मटमट करायला लागलाय तो. आता तोंड आले होते त्यांनी.
हा हा मग तेच ना, पांढरा घातला. काय होतं कधी कधी सकाळी लागतंय ना, तर ते तसं होतंय.
हा फ्रेश कतला असल्यामुळं पांढरा असतो ते.
हे बघा,
टाकून दे खरड्यात, टाकून द्याला.
चला खऱ्यात टाकलं. लेवाटी खूप झालेली आहे. जाळ्या टाकताना एकदम पद्धतशीर लेवाटी काढावं लागते. 9 नंबरचा कतला पीस टाकलाय.
जे की मन भाव काय आहे फेवरेट नंबर.
चला आता 10 नंबर बघू. 10 नंबरची कोणती तिथं
10 नंबर. काय म्हण भाऊ बोलत आहे का 10 नंबर
पण येईन लवकरच वाटते मला.
येईन का?
आणि मित्रांनो आपण असे जाळे बघत चाललो समोर, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त एकदम जबरदस्त व्ह्यू तर नसेल भेटत अँगल.
तिकडं
आणि ही इथं बघा, अरे वा केवढी मोठी आहे.
मिरगल
अरे वा
लईच मोठी मिरगल,
लय मोठी मिरगल आहे.
पण घायाळ झाली.
मेली जवळपास, खतम झाली. काटा निघाला तिचा,
काटा.
काटा निघाला तिचा.
मिरगली मरायच लागलं. काय झालंय मिरगलीला?
मिरगा दम धरीत नाही मित्रांनो पाण्यात, लवकरच लवकरच प्राण सोडून देते ती. तिचे प्राण लवकरच हरण होते, पण आता तर एकदम टाईट आहे ना.
आता तर मन भाव आता लईच ताकदीनं वर येईल त्याला. बघा किती खवले निघले तिचे आता.
कलर पांढरा पडायला लागला मित्रांनो हिचा फक्त.
आणि कल्ले लाल
कलर लाल
ही पी माग ठेवून दिली मन भाऊ.
खतला बी बाहेर फेकतो, नाही तर याचे कल्ले पांढरे पडते पुन्हा या परे म्हणजे मेलेले.
त्या कतल्याला तसे म्हणते तर.
जित्या.
काय जित्ता हो. आता कसं आहे, व्यापाऱ्याला
मेल्याला दिसतो.
व्यापाऱ्याला मेल्याला दिसतो आणि आम्हाला जित्ता दिसतो. भानगड ती आहे ना. एकाच माशीला बघतो पण दोघं वेगवेगळ्या पद्धतीने. ती मेलेला म्हणजे ती त्याला तर प्रत्येक माशी मेलेली दिसते.
प्रत्येक.
की मेलेली माशी कम दिसते, स्वस्तात भेटते ना. आणि तिकडे फुल रेट येत आहे.
तिकडे 100-200 येतोय.
एकदम जबरदस्त रेट येत आहे. काही काही व्यापारी इतके जबरदस्त असते मित्रांनो, कल्ल्याला रगत लावतात माशाच्या, मेलेल्या माशा एक तिथं कल्ल्याला मस्त रगत लावायचं आपलं काढून पोटातलं, झाले जिवंत मासे.
जित्या माश.
असा कार्यक्रम आहे.
झाली झाली.
आणि इथं बघू तर रावटा गिवटा काय येते इथं.
राहू बोलतो मी. काय आहे रे बाबा, लयच मोठ्या डवाला.
राहूच आहे.
पण मोठा आहे. पुरी आहे का माशी एखादी?
वाटी झाली आहे बघूच,
हाय वाटत पुरी.
पुढचं नंतर बघू.
राव असते जित्ता बघा, आणि त्याचे कल्ले असते हे असे पांढरे व्हाईट.
हा व्हाईट कल्ले असते त्याचे, व्हाईट.
लय ताकदीने ओरडत आहे मन ह्याला धावला.
अरे ओढाना झाला बाबा ह्यो, लय मोठा आहे,
मग करण हे 7 बोटीचा असन
7 बोटीचा आहे.
आणि लागलंय 6 बोटीला.
अरे बापरे, निघालं झालं.
बा अर्धच काढून टाकला पण मन भरणी अर्ध फुल ताकदीने ओरडत आहे मन त्याला, पण निघत नाही ते.
अरे
बा
अरे बापरे, निघला रे बापा, लय बेजार झाली. हे बघा जशाला तसा फ्रेश आहे, जशाला तसाच आहे.
फ्रेश डाव असते जिता बघा फरफरत आहे, पण त्याच्या कल्ले व्हाईट असते बघा मग.
चला, ही किती नंबरची होती? 11 नंबरची होती मित्रांनो. बोलण्याच्या नादात मोजली बी नाही माशी. आणि हे इथं आणखीन एक राव.
आणि राहू अर्धात निघून गेलता ते.
हा पळून जायच्या पक्क्या प्रयत्नात होता तो, पण धरून फसला.
पण फसला, अर्धा गेलता ते. माग माझ्या ठेवायला बी जागा नाही बघा आता.
तेच ना, झालेच तितक्या द्या मेल्या लय हो.
अरे पलदा किती खरा
आणखीन एक या लागली इथं मोठी जड की जड ती बघू.
जर राहू बोलतो मी.
अरे बापरे, घ्या
दोन राहू मेडिकल दोन्ही संगत
दोन दोन संगत रे बाप्पा. खाली का आहे रे, खाली का आहे रे बाबा.
गेले.
जाऊ द्या पहिले हे काढतो.
बापू बघा, सबस्क्राईब ठोकून द्या तुम्ही आता.
सबस्क्राईब ठोका बरं, चला.
तर लवकर सबस्क्राईब ठोका.
सबस्क्राईब ठोका.
3 किलो मासे संगत आले.
3 किलो माशा संगत, 3-4 किलो माशा. कानून एकदम बरोबर बोललाय.
हा
3-4 किलो मासे संग झाल्या.
कारण की बघा मिरगाल भरते 2-3 किलो आणि राव भरते 1-1.5 किलो. बघा मग.
1-1.5 किलोच आहेच राहू.
हे नुंगडून काढीत आहे पहिले मन भाऊ राहुआ राहुआ काढून टाकला मन भाऊ राहू.
चला.
माशात मागं याला बी जागा नाही.
मागं ठेवायला जागा नाही, त्याच्यामुळे काय करू, त्यो खऱ्या सोडूत पहिले आणि याच्यात टाकू आपण माश्या.
ये. आता वरच्या खरड्यात टाक. हे बघा किती बघा माशा झालते. डाळी का नाही मोकळी जागा आता.
मागची जागा मोकळी केली आपण.
मागे एक फार आहे बघा तिकडं.
तेच ना.
वर या समद्या माशा खरड्यात टाकून दिल्या मन भरणी आता.
लय काम फसलं हो माश्या मरून. कसं कायच मेला काही मेळ लागत झालं.
काहीच नाही.
सगळे माश्या मला म्हणलं लय अवघड आहे ना हो.
लय हे मागून काढीत आहे मन भाऊ हे मिरगलीला. वा. आणि वरी बेपारी आला का नो? हे आणि मन भाऊ त्या मुंडक्याला काळीत बी आणली नाही नाही राहिली थोडी माग.
काही काही माश्या जशाल तशा आहेत, पण कसं असतंय पाण्यात आणखीन आमचा 1-1.5 घंटा जातोय. मग त्याच्यात त्या माशीचा कलर काय होतो उतरून जाते बघा.
आम्ही 2-3 4-5 घंटे नावावर बसून राहायचं नुसतं, नाही इकडं हलायचं नाही तिकडं हलायचं. बघा मग.
ते फाटले ना झालं हे बघा.
इथं फाटून गेलं.
पुन्हा कसं
आम्ही जाळे फाटू देत नाहीत पण फाटत येत ते.
अरे नवे जाळे आहेत ना, कालच आणलेले. जशाल तशी रे.
जसं तशीच आहे का?
हा तशी वाटू लागली पण तसं काही नाही. अरे बाबा
अरे इथं माशी येऊन वाटते ते.
माशी येणारच आहे. चला कोणती बघू.
मया लय जड लागून राहायला म्हण भरलं इथे.
हा लय जोर लागायला लागला.
काय झालं म्हण हो नक्की रावता
ये रावटा. अरे
झालं झालं काय झालं ह्या माशाला? आता आला का हे जिता? हा हे जिता आला.
काही असे आहेत काही तसे आहेत.
अशा काही तशा काही माश्या आहेत समजा.
अशा काही तशा काही.
काही चांगल्या काही मेल्या, काही चांगल्या काही मेल्या.
हे दगडायचे खडे आहे ते आपले जाळे हे आहे ते खड्याचे.
खड्याचे जाळे ते.
म्हणून हे मन भरून खडे मागं ठेवून दिले. काऊन की पुन्हा जाळ टाकताना खडे लागत येत नाही.
हा, पुन्हा खडे लागतील जाळे टाकताना. डबल डबल कोण याच्यात बसले, पण तरी बी काही याचावं लागतात, काही निसटून जातात ना खडे. तर काही खडे याचावं लागतात.
काही येत तर लागते.
आणि एकदम अशी यायला लागली कोणती येईल का?
राहू.
आठ मिरगा.
मिरगलाली. जास्ती तर आमच्या माशाच मिळत. काय झालंय काय माहित, आधार झाले पाहिजे होते.
तरी आधारच होते, दबले ना मासे नाही.
मित्रांनो, याच्यानंतर बी आम्ही भरपूर माशा पकडल्या, पण आमच्या मोबाईलमध्ये चार्जिंग खूप डाऊन होती. त्यामुळे आम्ही काय केलं, मोबाईल चार्ज केला आणि त्याच्यानंतर पुन्हा शूट केला. आणि ह्या ज्या माशा आहेत त्या आपल्याला नेक्स्ट पार्टमध्ये बघायला नक्की भेटतील. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा. तर चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, टाटा, बाय बाय.